हे जे केलं गेलं आहे, महापालिकेने हा जो उद्योग केला म्हणजे समाजातल्या सगळ्या घटकांना त्यांच्या अँगलनी कदाचित ते बरोबर असेल, महेशदादांच्या अँगलनी पाहिलं तर हिंदुत्ववादी म्हणून त्यांची भूमिका कदाचित बरोबर असेल. आणि लघुउद्योजकांचं मात्र याच्यामध्ये मरण झालं, कारण त्यांनी हात वरती केले आणि शेजारच्याचं घर जळतंय मग जाऊ दे, आपलं जोपर्यंत घर जळत नाही तोपर्यंत आपण तिकडे लक्ष द्यायला नको, अशी भावना लघुउद्योजकांनी ठेवली म्हणून त्याची फळं त्यांना भोगायला लागली. अशा प्रकारचं झालं. आणि आयुक्तांना मी या संदर्भात तुम्ही आत्ता जो प्रश्न विचारला तोच विचारला आणि त्याची बातमी छापली होती की आयुक्त साहेब ही कारवाई एका विशिष्ट भागामध्येच का केली जाते? पिंपरी गावात भंगाराची दुकानं आहेत, वालेकरवाडीला भंगारची दुकानं आहेत, सांगवी भागामध्ये भंगारची दुकानं आहेत. त्याच्यावर आयुक्तांनी सांगितलं की आपल्याला हे शहर स्वच्छ आणि सुंदर करायचं आहे, आपल्याला अनेक पुरस्कार महापालिकेला मिळाले आहेत, भविष्यकाळात आपल्याला हे शहर अधिक सुंदर करायचं आहे. मी म्हटलं साहेब माणसं मारून आपल्याला किंवा त्यांचे व्यवसाय हिरावून घेऊन कसं काय शहर सुंदर करता येईल? आणि मग तुम्ही म्हणतातच ठीक आहे शहर सुंदर करायचे तर मग फक्त भोसरीच सुंदर का करायची? मला सांगा पिंपरी मतदारसंघ का नाही सुंदर करायचा, चिंचवड मतदारसंघ सुंदर का नाही करायचा? त्याच्यावर ते हसले आणि त्यांनी सांगितलं की बरोबर आहे तुमचं, पण आपण वालेकरवाडी, पिंपरी गाव, सांगवीतल्या भंगार व्यावसायिकांना नोटिसा दिल्यात. पण त्याच्यानंतर पिंपरी मतदारसंघामध्ये अण्णा बनसोडेंकडे हे लोक गेले आणि ती कारवाई बारगळली. शंकर जगतापांकडे काही जण जाऊन आले आणि ती कारवाई बारगळली. म्हणजे मला वाटतं की एकतर पिंपरी आणि चिंचवडवरती आणि कारवाई करताना दोन गोष्टींवरती हायलाईट केलं गेलं. एक म्हणजे तिथे बांगलादेशी घुसखोर आहेत, एकही सापडला नाही. आणि दुसऱ्या गोष्टीवरती हायलाईट केलं गेलं की ते लोक कचरा जाळतात, भोसरीला त्या भोसरी मतदारसंघाला बकाल स्वरूप प्राप्त झालेलं आहे. तर मग मला म्हणायचं आहे की कचरा जाळतात तर महापालिका त्या लोकांवरती निर्बंध का लादत नाही, कारवाई का करत नाही? सगळे भंगार व्यावसायिक एकदम 3-3.5 हजार एवढे लोक एकदम तर कचरा जाळत नाही. जे कोणी जाळतात त्यांच्यावरती कारवाई करण्याची पालिकेची जबाबदारी आहे, प्रदूषण नियंत्रण मंडळाची जबाबदारी आहे, किंवा नदीमध्ये ते पाणी सोडतात म्हणे, तर ती जबाबदारी महापालिका आणि प्रदूषण नियंत्रण मंडळाची आहे. घरामध्ये ढेकून झाले म्हणून कोण घर जाळून टाकतं का? म्हणजे एखाद्या उद्योगाने गाढवपणा केला किंवा एखाद्या भंगार व्यावसायिक मूर्खासारखा वागला म्हणून सगळ्या भंगार व्यावसायिकांना त्याची शिक्षा द्यायची आणि देशोधडीला लावायचं असं होऊ शकत नाही. तुम्ही एकीकडे म्हणता मी दाऊसला गेलो, इकडे गेलो, तिकडून महाराष्ट्रामध्ये रोजगार आणला, आणि इथे जे 4,500 उद्योगांमध्ये काम करत होते कामगार, प्रत्येक कंपनीमध्ये किमान 50 कामगार तरी, मी कमी सांगतोय, 50 कामगार तरी असतील, प्रत्येकाच्या घरामध्ये 4 माणसं त्याच्यावर अवलंबून असतात.
मग किती लोकांचा रोजगार तुम्ही हिरावून घेतला आणि काय तुम्ही सांगता मी एवढं हा रोजगार आणला, तिकडून रोजगार आणला आणि हे होतं. एक तर इथल्या पिंपरी चिंचवडमधले पण कित्येक उद्योग बाहेर गेलेत विविध कारणांनी. हिंजवडीच्या बातम्या आपण पाहिल्या की हिंजवडीमध्ये वाहतुकीचा प्रश्न शासनाला निस्तारता येत नाही म्हणून तिथलेही अनेक उद्योग निघून चाललेले आहेत. आणि दुसरीकडे जर कोणीतरी रोजगार देतंय तर त्यांचा रोजगार आपण वेगवेगळ्या पद्धतीने हिरावून घेतोय. निर्बंध लादा, त्यांना कायद्यानुसार वागायची सवय करा, पण याचा अर्थ त्यांचं उच्चाटन करायचं आणि मी म्हटलं तसं घरात ढेकून झाले म्हणून घरच जाळून टाकायचं, हा मूर्खपणा आहे महापालिकेचा.